कोपरगाव येथील प्रसिद्ध दैत्यगुरु शुक्राचार्य मंदिराच्या विविध समस्या व वा अंतर्गत वादांना घेऊन मंदिर ट्रस्टचे प्रमुख बाळासाहेब आव्हाड यांनी आजपासून आत्मक्लेश व आमरण उपोषणाचा मार्ग स्वीकारला आहे आज दुपारी बेट येथील ग्रामस्थ दैत्यगुरू शुक्राचार्य मंडळाचे सदस्य आणि मंदिर ट्रस्टच्या उपस्थितीत हे उपोषण सुरू करण्यात आले उपोषणास सुरुवात करताना दैत्यगुरू शुक्राचार्य यांचा विधिवत आशीर्वाद घेण्यात आला मंदिर ट्रस्टच्या कामकाजावर व बाळासाहेब आव्हाड यांच्या कार्यशैलीवर गेल्या काही दिवसांपासून विविध आरोप होत असून त्यांच्या अध्यक्षपदाच्या राजीनाम्याची मागणी जोर धरत होती या पार्श्वभूमीवर त्यांनी उपोषणाचा निर्णय घेतल्याचं सांगण्यात आलं दरम्यान आव्हाड यांनी मंदिराची पंचवीस वर्ष देखरेख केली असून मंदिराची कीर्ती ही महाराष्ट्रभर पोहोचवण्याचं काम त्यांनी केलं परंतु अचानक त्यांना अध्यक्षपदावरून राजीनामा देण्याची मागणी केल्या जात असल्याने ग्रामस्थांमध्ये नाराजी व्यक्त केली जात आहे जर पुढील दोन दिवसात ट्रस्ट समितीतील संबंधित पदाधिकाऱ्यांनी माफी मागितली नाही तर गावकरी मंदिरावर ताबा घेतील असा इशाराही यावेळी ग्रामस्थांकडून देण्यात आला जय शुक्राचार्य मी बाळासाहेब म्हणजे या कुप्रभा भेट देवस्थान म्हणजे गुरु शुक्राचार्य महाराज मंदिराचा अध्यक्ष आहे आणि आज मी हे जे आत्मक्लेश आंदोलन आणि आमरण उपोषण सुरू केलं आहे त्याच्यामागे एक कारण आहे की मी गेली पंचवीस वर्षापासून महाराजांची सेवा करतो आतापर्यंत निस्वार्थपणे आणि प्रामाणिकपणे मी महाराजांची सेवा करत आलेलो आहे आणि याला साक्षीदार असं की आपले हजारोंनी लाखोनी भक्तगण आहेत आणि संपूर्ण ग्रामस्थ मंडळ आहे की मी आतापर्यंत या मंदिरासाठी काय काय केलेलं आहे हे सर्वांना ज्ञात आहे परंतु काही आता सर्व काही चांगलं झाल्यामुळे आणि मंदिराचा विकास झाल्यामुळे आता काही वेगळ्या संतोषी लोकांनी लोकांनी त्या आमच्या सहकारी ट्रस्टी जे आहेत त्यांचे कान भरल्यामुळे त्यांनी माझ्यावर नको नको ते आरोप केले की जे ते सिद्ध करू शकत नाही मी त्यांना खुला आव्हान दिलेलं आहे की माझ्यावर केलेले आरोप तुम्ही सिद्ध करा पण आरोप पण असे की जे बिनबुडाचे झाला काही अर्थ नाही असे आरोप आहे त्या आरोपांच्या विरोधात मी हे आत्मक्लेश आंदोलन सुरू केलेलं आहे की त्यांना मी आव्हान केलेलं आहे की तुम्ही आरोप सिद्ध करा आणि माझ्यावर काय असेल समजा आता मी या मताचा आहे की कुठल्याही पदावर कोणी किती किती काळ राहायचं याच्याबद्दल कोणाचा काही आग्रह नसतो मला माहिती जो येतो तो, तो जातच असतो त्यामुळे मी या पदासाठी हे आंदोलन करत नाही हे सर्वप्रथम सांगतो पण मला जर त्यांनी प्रेमाने सांगितलं असतं की बा आता तुम्ही झाले चार पाच सहा वर्ष तुम्हाला बदल झाले काय झाले असतील ते ती पण त्यांची मजबुरी असल्यामुळे ते दिवस मला वाढून मिळाले म्हणा किंवा काय असेल आणि मी त्याचा सदुपयोगच केला त्या माध्यमातून मी मंदिराचा विकासच केलेला आहे तुमच्या सगळ्यांना समोर आहे पंधर दरवर्षी पत्रकार परिषद घेतच असतो महाशिवरात्रीच्या उत्सवाच्या निमित्ताने त्यावेळेस तुम्ही सर्वांना मी प्रत्येक वर्षी काय काय काम केलं आपण हे सर्व मी दाखवत असतो हे तुम्ही सर्वांनी गेल्या सात आठ वर्षापासून पाहतात सात आठ वर्षात मंदिरामध्ये झालेला बदल हा सुद्धा आपल्या लक्षात आलेला असेल हा सर्व भाविकांच्या लक्षात आलेला आहे लाखो भाविक जे आपले येतात लांब लांबनं ते सुद्धा प्रत्येक वेळेस आल्यानंतर अचंबितच होतात की हे पहिलं नव्हतं या तारखस काय झालं केव्हा केलं काय केलं ते सर्व कौतुकच करत असतात परंतु हे सर्व असताना मला जर त्यांनी सांगितलं असतं की बाबा तू आता थांबून घ्या पण आता नवीन दुसऱ्याला अध्यक्ष करू तिसऱ्याला अध्यक्ष करू तर मी एक मिनिटामध्ये ते पद सोडलं असतं परंतु त्यांनी गेल्या चार पाच महिन्यापासून काही स्थानिकांना हाताशी धरून कटकारस्थान केलं माझ्या विरुद्ध माझ्यावर नको नको ते आरोप केलेत आणि ते कटकारस्थान झाल्यामुळे मला तो मानसिक मनस्ताप झाला म्हणून मी हे आत्मक्लेश आंदोलन सुरू केलं की मी हे कशासाठी हे उद्योग केले पंचवीस वर्ष ज्याच्या द्या देवासाठी देवाची मी सेवा केली ज्याच्यासाठी मी माझं आयुष्य वाहिलं त्याच्यानंतर जर मला जाताना आरोप घेऊन जावा लागत असेल बिनबुडाचे आरोप घेऊन जावं लागत असेल किंवा मनस्ताप घेऊन जर मंदिरातून ते करतात ते माझ्या माझे सहकारी ट्रस्टी जे आहेत बाकीचे त्यांनी आरोप केलेत माझ्यावर आता त्या आरोपाला मी त्यांना आव्हान दिलेलं तुम्ही ते सिद्ध करा आता ते आरोप काय आहे ते नंतर पुढे मी सांगेलच लागल्यास आता मी फक्त सांगतो की मी आरोप त्यांनी माझ्यावरती बिनबुडाचे आरोप केलेले मी त्यांना सांगितलं की ते तसे आरोप केल्यामुळे मग मला तो मनस्ताप झालेला आहे की मी पंचवीस वर्ष प्रामाणिकपणे सेवा करून सुद्धा जर मला ह्या पद्धतीने जर बाहेर जावं लागत असेल तर मी हे का केलं मग मा? म्हणजे का मला कुठली बुद्धी सुचली ती दुर्बुद्धी सुचली का सुबुद्धी सुचली म्हणून मी देवाची सेवा पंचवीस वर्ष निस्वार्थपणे केली त्याचा मला मनस्ताप झालेला आहे प्रचंड प्रमाणात म्हणून मी हे आत्मक्लेश आंदोलन सुरू केलेलं आहे आर्थिक गोष्टी आता काय झालेल्या आपल्या देवस्थानची जी जमीन आहे समृद्धी महामार्गामध्ये वावी येथे जमीन आहे ती समृद्धी महामार्गामध्ये गेली होती आता समृद्धी महामार्गामध्ये ती जमीन गेली आहे जवळजवळ दोन हजार सतरा साली अठरा साली आणि दोन हजार अठरा साली ती जमीन गेलेली असताना तिथे पैसे आपल्याला जे मिळायचे होते ते मिळण्यामध्ये असंख्य अडचणी त्याच्यामध्ये कारण देवस्थानच्या नावामध्ये बदल होता किंवा तिथे जो अगोदर आपली जमीन कसणारा ज्याच्याकडे आपण कस्याला दिली तो कुळ म्हणून क्लेम करत होता अशा अनेक अडचणी होत्या त्यानंतर चॅरिटी कमिशनरकडनं काही अडचणी आल्या जिथून ते पैसे मिळायचे होते सिन्नर का तहसील कार्यालयमधून तिथे सुद्धा मी केस लढून ते सर्व आपल्या बाजूने निकाल लावून घेतला असे असे जवळजवळ शंभर लोकांना मी त्या फायदे वाटल्या असतील मुख्यमंत्री साहेब असताना तिथपर्यंत सुद्धा मी जाऊन आलो शंभर चक्रा माझ्या सिन्नर आणि निफाडला निफाडमध्ये झाल्या असतील एवढं सगळं करत असताना ते पैसे आपल्याला काही मिळत नव्हते कारण प्रत्येक ठिकाणी आर्थिक व्यवहाराचं लागत होते आणि आपण ट्रस्ट असल्यामुळे आपण आर्थिक व्यवहार तर करू शकत नव्हतो म्हणून आम्ही एक वकील नेमला आणि त्या वकिलाला सांगितलं की तू ते वकील वकील म्हणजे आपले भक्तच आहे शुक्राचार्य मंदिराचे जे आपल्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला आले होते तर त्यांनी असं सांगितलं की मी तो, तो ते पैसे तुम्हाला मिळून देतो फक्त मी आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही कॅशमध्ये ही फी देणार नाही तुम्हाला चेक नाही घ्यावा लागेल तर ते म्हणे ते पैसे द्यायचे मला कॅशलेस द्यावा लागतील पण ठीक आहे ते जो असेल तो मी तुमच्या देवासाठी म्हणून तुमच्या म्हणण्यापेक्षा आपल्या देवासाठी म्हणून मी ते पैसे चेकनी स्वीकारतो मला काय लागेल तो इन्कम टॅक्स लागेल काही अडचण नाही मग ही सर्व चर्चा मी आमच्या बाकीच्या ट्रस्टींच्या कानावर घातली त्यांना सांगितलं की त्यांना आपल्याला चेकनी पैसे द्यायचे जोपर्यंत पैसे बँकेमध्ये जमा होत नाही जमा झाल्यानंतर आपल्याला ते पैसे त्यांना द्यायचे इतकं सांगून सुद्धा त्याच्यानंतर जवळजवळ या महिन्याला या गोष्टीला सुद्धा सात आठ महिने गेले सात आठ महिन्यात महिन्यामध्ये त्यांनी मला पंचवीस चाळीस ला विचारलं असेल पैसे का नाही आले का नाही आले म्हणलं येतील अडचणी येतात येतात जातात असंख्य अडचणी आल्यात त्यामध्ये सुद्धा त्या सुद्धा आम्ही निवारल्या आणि आता एक मै एक एप्रिल महिन्यामध्ये आपल्या खात्यामध्ये प्रत्यक्षात पैसे जमा झाले पैसे जमा झाल्यानंतर मी त्यांना मेसेज टाकला की आपले पैसे जमा झाले आपल्याला वकिलाचे फी द्यावं लागेल आठ वर्ष संघर्ष करून जवळजवळ दो दो पावणे दोन कोटी पावणे दोन पेक्षा जास्त पैसे आम्ही मंदिर ट्रस्टमध्ये अकाउंटमध्ये जमा केल्यानंतर सुद्धा त्यांच्या चेहऱ्यावर हे साधासा स्माइल सुद्धा नव्हतं की बरं झालं कुणी कौतुकाने एक शब्दाने बोललं नाही की बरं चा तू मी चांगलं कार्य केलं इतके पैसे तुम्ही मंदिराचे मेहनत करून मिळवले कौतुक तर राहिल्या बाजूला आता त्या वकिलाचे जे पैसे द्यायचे त्याला ते टाळाटाळ करतात मला म्हणतात अगोदर तुम्ही राजीनामा द्या त्यानंतर तुमचे ते पैसे आम्ही देऊ त्यामुळे मग मी त्याच्यामुळे मला त्या गोष्टीचा सुद्धा प्रचंड मनस्ताप झालेला आहे म्हणून मी हे अमरण उपोषण सुरू केलेलं आहे उपोषण अखंडपणे जोपर्यंत या सगळ्या मान्य मागच्या मागच्या माझ्या आहेत त्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत माझं उपोषण चालत मग मी माझं प्राण गेले तरी मी उपोषण सोडणार नाही आणि जे जी कंप्लेंट चॅरिटी कमिशनर कडे झाली होती ती कंप्लेंट सुद्धा खोटी होती त्या नावाचा कुठलाही माणूस अस्तित्वात नाहीये कारण त्याचा आम्ही आधार कार्डच्या द्वारे त्याला शोधला वोटर लिस्ट मध्ये बघितलं वोटर आयडी मध्ये बघितलं ज्या गावचा पत्ता होता त्या गावच्या आसपास सुद्धा आम्ही त्याला शोधलं त्याच्यानंतर चॅरिटी कमिशनच्या ऑफिसला गे। ज्यावेळेस गेलो त्यावेळेस त्यांनी म्हटलं तुम्ही या माणसाला दिली का नोटीस जसं आम्हाला बोलवलं तसं त्यांना बोलवलं का त्यावेळेला आम्ही त्याला बोलवलं होतं मग त्यांनी ते पत्र दाखवलं स्पीड पोस्टने पाठवलेलं सदर त्याच्यावर पोस्टाचा शेरा होता सदर माणूस सदर सम अस्तित्वात नाही म्हणजे कोणीतरी ते उद्योग केलेले होते ते कोणी केले हे महाराजांना विकासासाठी बाळासाहेबांनी जे काम केलं आणि ठराविक उंचीवर आणि प्रगतीच्या याच्यावर बाळा हे मंदिराला आणि आता संपूर्णपणे मंदिराला जीर्णोरा झाला मंदिराचे जी संपूर्ण भाविकांमध्ये त्याची मदती झाली एक भोक्तदानाचा ओढा इथे निर्माण झाला आणि आता म्हणून बाळासाहेबांचं इथे अध्यक्षपदे आता या ट्रस्टीनला खोपायला लागलं ఆరోపారస్ట్ మాఫీ మాగ్ దో నిర్ణయబాబు బేగా గ్రామస్ నివేదన దీ దో దోన్టవల దోన్ स्थानिक सेवा सभा मिळून या गोपरगाव भेट गावाचे नागरिक घेतील आणि तिथून पुढे त्यांच्या मार्गदर्शक या मंदिराचा कारवा चालत अशी मी या ट्रस्टीला सूचना देतो या घडामोडीमुळे परिसरात खळबळ उडाली असून या प्रश्नावर लवकर तोडगा निघतो की संघर्ष उफाळतो याकडे संपूर्ण परिसराचे लक्ष लागून आहे माझं कोपर गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे कोपरगाव